नमस्कार, आपण शिकणार आहोत नऊचा पाढा. चला तर मग शिकूया. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवा साते त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नवे नव्वे एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद, नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नवा साते त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नवे नव्वे एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद.